नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बाळंतविड्यासाठी जे टोप्या लागतात, कुंच्या लागतात त्याचे मी व्हिडिओ करत आहे. हा थर्ड व्हिडिओ आहे, तिसरा हा व्हिडिओ आहे. आधी ऑलरेडी मी दोन केलेले, ते खणाचा आहे आणि दुसरा पिंकवाला आहे जो पाठीवरती त्यालाही असं झा म्हणजे थोडंसं झालर असल्यासारखं. तो व्हिडिओ बिलकुल पाहायला गेलेला नाही आहे, मला वाटतं पन्नास एक लोकांनीच पाहिले. प्लीज तो व्हिडिओ पहा. ह्याच्यामध्ये बेसिक जे नवीन असतात त्यांना तुम्हाला शिलाई करताना, ह्या कुंच्या शिवताना तुम्ही नॉर्मली तुमचा एक बेसिक कोर्स झाल्यासारखा असतो. सुरुवातीला तुम्ही ह्याच्यावरती ट्रायल केलं तर तुमचा हात खूप साफ होतो. खूप मेहनतीने व्हिडिओ करत आहे, तर व्हिडिओ प्लीज शिलाई आणि कटिंगचे पहा. तुमचे रिक्वेस्ट होते बाळंतविड्यातले सगळे टोप्या दाखवा, तर त्यामुळे मी ह्या व्हिडिओ करत आहे. तुम्ही पाहिलंच नसतील तर मला कसं व्हिडिओ पुढचे करायला प्रोत्साहन मिळेल ते तुम्ही सांगा, कारण इतकं मेहनत करतो, तास दोन तास जाते ह्याच्यामध्ये, तर खूप असं हे वाटतं, नको वाटतं. मग परत एक दोघांचे मेसेज येतात, मग परत मी कुंच्यांचे हे व्हिडिओ बनवत आहे. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण पहा. शिलाईचे आणि कटिंगचे दोन मी वेगळे करत आहे. हे कटिंगचा व्हिडिओ असणार आहे, ऑलरेडी एक शिवलेला आहे. तर हे पॅटर्न कसं आहे ते दाखवते. हे आपल्या पारंपरिक ज्या कुंच्या आहेत ना त्यात येणारा येतो हा कुंची जो आहे, आणि ह्याला काट आहे. शक्यतो हे काट असलेलं खूप छान दिसतं. नसेल तर तुमच्याकडे काही लेस बीस असेल तर तुम्ही लावू शकता. पाच कुंच्या देतात, त्याच्यामध्ये ह्या कुंचीला खूप मान आहे, कारण हा पाठीवरती असा उंच लांब येतो. झिरो ते वर्षभराच्या मुलांसाठी शक्यतो माप, कारण प जो डोक्याचा घेर आहे ना तो जास्त वाढत नाही, त्यामुळे इतका फरक पडत नाही. आणि ह्या खालपर्यंत आहे. ह्या कुंच्या जास्त आत्ता वापरण्यात येत नाहीत, पण ही कुंची बांधल्यानंतर हे पो पा बाळाचं पाठीमागचं पूर्ण पाठ झाकायची आणि ऊन नाही लागायचं असं सांगायचे. त्यामुळे ह्या कुंच्या आत्तासुद्धा बरेच जण गावाकडे वापरतात थंडीमध्ये, पावसाळ्यामध्ये. आणि हे जे आपण बारसं असतं जेव्हा पाळणा देतो त्याच्याला पाच कुंच्या ज्या देतात त्यातले मी कुंच्या दाखवत आहे, दर व्हिडिओमध्ये सांगत आहे. कोणी नवीन असतील किंवा एखादा कुंचीचा व्हिडिओ पाहिला असेल तर ह्या कुंच्यांचे व्हिडिओ पूर्ण पहा, आधीचे हे दोन्ही आणि हा तिसरा आहे. तर हा असा शिवलेला आहे. ह्याला कपडा किती लागतो तेही मी कटिंग करताना सांगते. आणि हे असं आहे आणि हे आत अस्तर आहे. तर चला आपण कटिंगला सुरुवात करूया, कशा पद्धतीने करायचं आहे ते बघूया. तर सगळ्यात आधी ह्याला कपडा किती लागतो, तर अर्धा मीटर हवा आहे तुम्हाला कपडा, म्हणजे एका ब्लाऊजमध्ये हे दोन बसू शकतात, एक मीटरचं ब्लाऊज असेल तर. तुमच्याकडे कटपीस असेल किंवा काही असेल तर काय करू शकता, मी तुम्हाला हे दाखवते. माझ्याकडे हे असे कपडा होता, तर ह्याला मी हे काठ जे आहे हे जॉईंट करून घेतलं. हे ह्याच साडीचं काठ होतं, हे साडीचा कपडा आहे जो आपल्याकडे असतो, ब्लाऊज पीसमध्ये पण बसतं. तर हे सगळ्यात आधी मी तुम्हाला दाखवते. ह्याचे बंद तर शिवून घेतलेत, बंद कसे शिवायचे ते आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, तो व्हिडिओ पाहून घ्या. हे दोन बंद शिवून घेऊन ह्याला असे लूप तयार केलेत.
तर आता ह्याची उंची बघूया किती घ्यायची आणि ह्यालाच अस्तर लागतं, खालच्या पार्टला अस्तर लागत नाही. तर ह्याची उंची बरोबर साडेसात इंच आहे आणि इकडे पण सात इंच आहे, म्हणजे हा डबल कपडा आहे, म्हणजे हा चौदा होतो आणि इकडे साडेसात इंच, हा डबल कपडा आहे. मी असा ह्याला फोल्ड केलेला आहे. तर तुम्हाला आणि ही बाजू पूर्ण बंद असते, ही बाजू ओपन असते, ही बाजू ओपन असते, तिन्ही बाजू ओपन असतात, हे बंद असतं. आणि तुमच्याकडे कपडा कमी असेल तर तुम्ही हे जॉईंट करू शकता. तर सगळ्यात आधी हे तुम्हाला परत एकदा दाखवते. सात बरोबर आहे, थोडंसं किंचित जास्त वाटतं तुम्हाला, पण ते कटिंगमध्ये जाणार. म्हणजे हे वरचं तुम्हाला पाहिल्यानंतर लक्षात येईल सात इंच आणि हे बरोबर साडेसात इंच, म्हणजे पाठीवर जी कुंची येते त्या प्रकारची आहे. तर हे काट असेल तर खूप उठून दिसतं, प्लेनही असेल तरी तुम्ही ते करू शकता. ह्या कुंचीमध्ये लेअरवालं पण येतं, आता ते कोणीही वापरत नाही. आणि ह्याला खाली हे जे आहे ह्याच्या डबल कपडा हा किती आहे, सात आहे. तर बघूया किती जास्त घ्यायचा आहे तो, तेही सांगते मी तुम्हाला. हा ह्याचं हा असा ठेवून द्यायचा, त्यापेक्षा तुम्ही डबल असेल तर तुम्ही डबल घेऊ शकता. आता हा कपडा इथं मी ठेवते, तर हा डबलला थोडा कमी पडतो कारण एकदम घेर नाही करायचा आहे म्हणून. डबल असलं तरी चालतं, डबल नसेल तर तुम्ही हा इतका जो सा ह्याचा आहे तो सात इंच, त्यानंतर पुढे तुम्ही पाहू शकता अकरा झाला आहे, म्हणजे एक दोन तीन चार साडे अकरा, म्हणजे नऊ इंच हा कपडा जास्त घेतला ह्या कपड्यापेक्षा. म्हणजे हा असा पूर्ण जो येतो त्याच्यापेक्षा हा नऊ इंच जास्त घेतला. हे तुम्ही पाहू शकता. मी ह्याला तुम्हाला जोडून दाखवते. छोटे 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 चुना घ्यायचे तर व्यवस्थित दिसतो. डबल घेतलं तरी चालतं, पण तेवढं तुम्हाला घेर पाहिजे का पाठीवरती तितकं, कारण तेवढं बाळाला जे हे पण दिसलं पाहिजे, एकदम जास्त पण नको. तर हा असा तरी तुम्ही पाहिला, वरचा सात आहे तर खालचा बरोबर साडे अकरा. आणि ह्याची उंची तुम्ही जास्त कमी घेऊ शकता, कमीत कमी तुम्हाला ही उंची आता ही रेडी आहे, शिवलेलं आहे, काठ फोल्ड करायचं नाही आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये शिवून हा सव्वा नऊ निघतो, म्हणजे साडेनऊ पावणे दहा इंच बरोबर हा उंचीला आहे. तर पूर्ण जी टोपी आहे त्याची उंची मी तुम्हाला दाखवते किती होईल ती शिवल्यानंतर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर पाहूया, हे आपण सव्वा नऊ पकडू, हे शिलाईला जाणार आहे एक इंच, बरोबर एक इंच मायनस करूया, साडेसात म्हणजे साडेसहा, साडेसहा म्हणजे ही टोपी टोटल पंधरा इंचाची होणार आहे. आता ही शिवले ही थोडीशी कमी आहे, तर ही किती आहे उंची ते पाहते मी तुम्हाला दाखवते.
साडे चौदा आहे, थोडीशी उंची कमी म्हणजे साडे चौदा ते साडेपंधरा, म्हणजे टोपीची उंची तुम्ही कमीत कमी पंधरा इंच घ्या, हां, कारण तो पाठीवरती व्यवस्थित दिसतो. त्याच्यापेक्षा पण तुम्ही जास्त घेऊ शकता. जास्तीत जास्त घ्यायचं असेल तर सतरापर्यंत, सतरापेक्षा जास्त घेऊ नका. हे फिक्स त्याचा माप आहे का तर नाही आहे फिक्स माप, पण मी माझ्या अंदाजाने सांगते तुम्हाला. हे असं घ्यायचं आहे आणि ह्याचा अस्तर सेम कट करायचा आहे. हा जो कट करून घेतलेला आहे अस्तर, हा अस्तर असा आहे. शिवण्याची पद्धत सगळ्या टोपीमध्ये सरासरी हे सेमच आहे आधीच्या दोन्ही व्हिडिओमध्ये, पण मी हे तुम्हाला बाळंतविड्यासाठी खास हे सगळे डिझाईन दाखवत आहे. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करत जा, मग मला कळेल की तुम्हाला कुठले व्हिडिओ आवडतात. बाळंतविड्यामधला हा तिसरा प्रकारचा टोपी आहे. मी पाच प्रकारच्या टोप्या दाखवणार आहे. आधीच्या व्हिडिओमध्येही मी दाखवलेले आहेत सुरुवातीच्या बेसिक कोर्सच्या ह्याच्यावेळेस, पण त्यात आवाजाचा बऱ्याच जणांना प्रॉब्लेम वाढतोय, तर परत मी हे व्हिडिओ करत आहे. तर प्लीज व्हिडिओ पूर्ण पाहत जा आणि व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. ह्याच्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काही कळत नसेल तर ते तुम्ही सविस्तर विचारू शकता. तर अंदाजे जे आहे ह्या टोपीचा माप आणि क कसं घ्यायचा कपडा, कपडा किती लागतो ते सविस्तर व्हिडिओमध्ये मी पूर्ण सांगितलेलं आहे. तर हा कटिंगचा व्हिडिओ पुढचा येईल तो पार्ट सेकंड, तो शिलायचा आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पुढचा व्हिडिओ नक्की पहा. बाळंत विड्यातले पाचही व्हिडिओ, हा तिसरा व्हिडिओ आहे ज्या टोप्या कुंच्याचे मी व्हिडिओ करत आहे ते पाचीच्या पाची पहा, तरच तुम्हाला त्याचा म्हणजे फायदा होईल जे शिवणारे आहेत त्यांना.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.